मित्रांनो नमस्कार. आज संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा मित्रांनो अठरावा दिवस आहे. आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, त्यामुळं आझाद मैदान पूर्णतः रिकामी आहे. जे काही समजा वेगवेगळ्या आंदोलनाचे समजा पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आंदोलन कंटिन्यू ठेवण्यासाठी राहत आहेत मित्रांनो. मित्रांनो बहुतेक बारा तारखेला किंवा पंधरा तारखेला आचारसंहिता लागू होणार आहे. शंभर टक्के तर पंधरा तारखेला लागू होईल आचारसंहिता. त्यामुळं उद्याचा सोमवारचा दिवस, मंगळवार बुधवारचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि महाराष्ट्रातील दोनशे पन्नास आगारातून, विभागीय कार्यशाळेतून, विभागीय कार्यालयातून ज्या ज्या कर्मचाऱ्यांना या दोन तीन दिवसामध्ये मुंबईला येणं होईल त्यांनी कृपा करून आझाद मैदानाकडे यावं. कारण की आत्तापर्यंत कुणासोबतच आपली चर्चा झालेली नाही. जरी आपल्याला बोलवून आलं असलं तरी त्याचा त्यांच्यासोबत चर्चा करून कुठलाही ठोस निर्णय आपल्याला भेटणार नव्हता. म्हणून आपण इतर मंत्री जे मार्फत मुख्यमंत्री साहेबांसोबत भेटणार होते ते आपण भेट नाकारलेली आहे मित्रांनो. त्यामुळं आपले जर प्रश्न मार्गी लावायचे असतील तर आपल्याला फक्त मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करणं अभिप्राय आहे. बघूयात काय होतंय ते. आणि उद्या जर काही कुठला ठोस निर्णय आपल्याला भेटला नाही, आपली चर्चा झाली नाही, तर आपण तुम्हाला बोललोय मी मध्ये पत्रकार परिषदेचं नियोजन करायचं आपल्याला, तर त्या पद्धतीनं आपण मंगळवारी पत्र पत्रकार परिषदेचं नियोजन करून मतदानावर बहिष्कार टाकण्याबद्दल आपण त्या ठिकाणी बाईट देणार आहोत मित्रांनो. मला वाटतं ह्या दोन तीन दिवसात जेवढ्या कर्मचाऱ्यांना शक्य होईल येणं सहज शक्य त्यांनी आझाद मैदानावर यावं. कसं मित्रांनो, लढाई माझी एकट्याची नाही किंवा तुमच्या एकट्याची नाही, आपली लढाई ही सर्वसामान्य समस्त एस टी कर्मचाऱ्यांची आहे. जे की एकशे चोवीस अठरा कर्मचारी आपले आत्महत्याग्रस्त झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, त्यांच्या मान अपमानाची स्वाभिमानाची आहे मित्रांनो. ज्या आपल्या संघटनाविरुद्ध समस्त एस टी कर्मचाऱ्यांनी हा लढा पुकारला, सहा महिने त्याग केला, कष्ट केलं, पराकाष्ठा केली, मेहनत केली, अशा लोकांच्या स्वाभिमानाचा हा विषय आहे मित्रांनो. कोविड काळामध्ये ज्या साडेतीनशे कोविड आहेत त्यांनी वीरमरण पत्करलं, ते लोकांच्या भावनेचा हा विषय आहे मित्रांनो. तर माझी एकच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सोमवार, मंगळवार, बुधवार तरी किमान शेवटच्या ह्या दोन तीन दिवसात तरी आझाद मैदानावर यावं आणि आपल्या जी काही गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास नेण्यासाठी सहकार्य करावं. आता बघा, एक पोस्ट फिरायला लागली किंवा सगळ्या संघटनांनी एकत्रित व्हायला पाहिजे आणि मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन जे काय आर्थिक मागण्या वगैरे आहेत त्याची चर्चा करून तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. परंतु मित्रांनो, ह्या संघटना त्याला काय म्हणतात बघा की म्हणजे एक विचार जो असतो, एक स्वातंत्र्य, त्यांना ते नाही मित्रांनो. ह्या संघटना कुठल्या ना कुठल्या राजकीय पुढाऱ्यांच्या निगडीत असून त्यांच्या विचारानं चालणारे ते दुकान आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या संघटना कधी एक होणार नाहीत मित्रांनो. आणि हे एक का होणार नाही तर त्यांना तुमच्याविषयी काही देणं घेणं नाही. पहिली गोष्ट, त्यांना ह्यांची दुकानदारी दुकानदारी म्हणजे ह्यांची संघटना प्यारी आहे एस टी कर्मचाऱ्यांच्या हितापेक्षा, त्यामुळे ते कधीच एक होणार नाहीत मित्रांनो. त्यांना तसे वरून आदेश आहेत, तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या जातीपातीत वेगवेगळ्या संघटनेतून विभक्त ठेवायचं आणि त्यांची एकी होऊ द्यायची नाही, हा त्यांचा दृढ निश्चय आणि संकल्प त्यांनी केलेला आहे मित्रांनो. त्यामुळं अशा गोष्टी होणं अवघड आहे. ह्यांच्या एकजुटीची नाही मित्रांनो, तुमच्या एकजुटीची गरज आहे. कारण की तुमच्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या एकजुटीतूनच तुम्हाला ही पगारवाढ भेटलेली आहे. कुठल्या संघटनेचा ह्याच्यामध्ये रोल नाही किंवा कुठल्याही पुढाऱ्यांचा आमदार खासदाराचा ह्याच्यामध्ये रोल नाही. मला वाटतंय की तुम्ही आझाद मैदानावर यावं, मी तुमची वाट पाहतोय. आजच्या पुरतं एवढंच. आजचा आपला आंदोलन उपोषणाचा अठरावा दिवस आहे. धन्यवाद.